देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेफ है तो एक है असं म्हणून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. त्याचा परिणाम आज देश भोगतोय आहे. काश्मीरमध्ये मुसलमानांनी ज्या पद्धतीनं तिथल्या जे पर्यटक होते त्यांचं रक्षण करण्यासाठी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या घराची दारं उघडली. आणि आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये मुस्लिम समाज पाकिस्तान विरोधी नारे, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावताना आपण पाहतोय.
आज गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव येथे एम टी डी सी या ठिकाणी काँग्रेस पार्टीची बैठक पार पडली. बैठकीला राज्याचे काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माजी नानाभाऊ पटोले, सोबत चिमूर लोकसभा क्षेत्राचे डॉक्टर नामदेव किरसान व भंडारा गोंदिया लोकसभाचे खासदार डॉक्टर प्रशांत प- पटोले उपस्थित होते. सोबत दिलीपभाऊ बनसोड, गंगाधरजी परशुरामकर. ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातील जे प्रमुख नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, जितेंद्र कट कटरे, जगदीश येरोला, हे दामोदर निवारे, हरीश कोवडे, राधेलालजी पटले हे कार्यकर्ते, मोठ्या महिला आणि पुरुष सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये नानाभाऊंनी ज्या समस्या राज्याच्या पुढे आहेत आणि पुलवामा जे जम्मू काश्मीरला जे पर्यटन बघायला गेलेले लोकांबरोबर जे घटना घडली त्या ब- बाबत आपलं व्यक्त केले. तसेच शेतीला बोनस जे सरकारने जाहीर केलं होतं ते पत्रकार परिषदेमध्ये विचारण्यात आलं, त्याबाबत काय मनोगत व्यक्त करत आहेत तर बघूया. नानाभाऊ पटोले यांना. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, गोंदिया.
आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये मुस्लिम समाज पाकिस्तान विरोधी नारे, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावताना आपण पाहतोय. आणि त्या निवडणुकीचा एक आढावा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि सगळ्या संस्थांमध्ये काँग्रेस पार्टी भाग घेईल आणि सगळ्या निवडणुका जिंकायचा प्रण आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतला.
घोषणा केली, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बोनस आलेला नाही.
ही सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, सरकार भाजप त्याचे या सरकारचा प्रमुख आहे आणि हे शेतकरी विरोधी लोक आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांना फायदे मिळाले नाही पाहिजे याची काळजी घेणारं हे सरकार आहे. मूलभूत उद्योगपतींना न्याय कसा मिळेल याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतो आहे. आणि त्याचा परिणाम राज्यातला शेतकरी भोगतो आहे आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या.
आपण सध्या आता पूर्ण लक्ष केंद्रित गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात दिसत आहे, भाऊ काय सांगाल? राज्याकडे दुर्लक्ष करून आपण गोंदिया आणि भंडाराच्या संघटनावर आपण काम करत आहे, काय सांगाल?
मूळ प्रश्न आहे की मला जी जबाबदारी होती प्रदेश काँग्रेसची, ती जबाबदारी मी चार वर्ष पूर्ण केलेली आहे आणि त्याचे रिझल्ट पण मी आमच्या हायकमांडला दिलेले आहे. मी स्वतः याच्यातून न्यूज झालेलो, अध्यक्ष आमच्या हायकमांडने तो निर्णय घेतलेला आहे आणि स्वाभाविक आहे की माझी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, तर माझ्या या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत असला काम करणं हे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि मी करतोय.
रत्नागिरी येथील सभेमध्ये निलेश राणे यांनी म्हटलं आहे की ज्याप्रमाणे पुलवामामध्ये धर्म विचारला तशाप्रमाणे आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये धर्म विचारायचा आणि जे सांगते नाही त्यांना हनुमान चालीसा म्हणत आहे, काय सांगाल?
भाजपच्या या वाचाळ वीर्यामुळे आणि अशा परिस्थितीत राज्याचे मंत्री आणि भाजपचे खासदार देशपातळीवर ज्या पद्धतीने वागतात आहे ते खऱ्या अर्थानं भाजपजवळ फक्त राजकारणच आहे, देश नाही. त्याचाच परिणाम आहे आज आमचे नेते राहुल गांधीजींनी या सगळ्या भूमिकेला जेव्हा जवळून पाहिलं, स्वतः काश्मीरमध्ये गेले, मध्ये प्रचार करतात आहे, त्यांना प्रत्येक राज्य त्यांच्या ताब्यात पाहिजे अशा पद्धतीने ते वागतात आहे. आणि त्यांनी सांगितलं की सरकारने या हमल्याचा, कारण हा देशावर हमला आहे, सव्वीस पर्यटक त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला या आतंकवाद्यांच्या गोळीबारात, हा देशावर हमला आहे, सव्वीस लोकांवर नाही, देशावर हमला आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी भूमिका घेतली की आम्ही सरकारच्या मागे उभा आहोत, सरकारने आता याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेच्या नंतर इंदिराजीची आठवण पूर्ण देश करते आहे. इंदिराजींनी पाकिस्तानला असा धडा शिकवला, लाहोरमध्ये जाऊन त्यांच्या राजधानीत जाऊन त्यांना ललकारलं होतं आणि त्यांना त्यांची औकात दाखवली होती. आपण पाहिलं की आज पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचं काम इंदिरा गांधींनी केलं होतं. आणि म्हणून अशा या घटनेच्या वेळेस आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही सगळेजण देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत. आता कठोर कारवाई करायची वेळ आहे आणि ते त्यांनी करावी.
भाऊ, आज काँग्रेसची बैठक झाली आहे, काय सांगाल?
जिल्ह्यामध्ये शहरातल्या विविध संस्थांच्या
संजय रावत राऊत हे शहा यांचा राजीनामा मागत आहे. मात्र शरद पवार यांनी राजीनामावर आपलं मत- वेगळं मत केलं आहे. त्यांनी दहशतवाद यांची ग- अं, धोरण अं, शोधणे हे चुकीचं आहे असं म्हटलं आहे आणि त्यावर म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शहा यांच्या राजीनामे मतभेद आहे.
बघा, आपल्या देशामध्ये माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण आहे, अनेक नेत्यांचं उदाहरण आहे. जेव्हा जेव्हा अशा घटना होतात, त्यांच्या मंत्रिमंडळ त्यांच्या मंत्र्याच्या त्या जे खातं असते त्यांच्या याच्यात ज्या घटना होतात, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवली पाहिजे, अशी भूमिका काँग्रेसची आहे. त्यांना सत्ताच पाहिजे, सत्तेशिवाय काहीच होत नाही, अशी लोक जी सत्तेत बसलेली आहेत, या मेंढ्याच्या कातडीच्या लोकांबद्दल काय बोलावं? असे असेल, झालेल्या घटनेची चूक झालेली आहे हे मान्य करत असतील तर त्यांनी निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. त्यामुळे काँग्रेसची भूमिका एकदम स्पष्ट आहे. झालेला जो देशावरचा हमला आहे त्या हमल्याला उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि या पुढच्या काळात अशा पद्धतीच्या.